प्रेक्षको हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार balasaheb patil यांच्या समोर manoj ghorpade यांचं तगडं आव्हान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. karad uttar विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होणार? आमदार balasaheb patil की manoj ghorpade? याबाबत karad uttar विधानसभा मतदारसंघामध्ये त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार चर्चा चालू आहे. karad uttar विधानसभा मतदारसंघ विद्यमान आमदार balasaheb patil यांचा गड मानला जातो, म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड मानला जातो. या मतदारसंघामध्ये महायुतीकडून भारतीय जनता पक्षाने manoj ghorpade यांना उमेदवारी दिलेली आहे. 2009 मध्ये karad uttar हा विधानसभा मतदारसंघ तयार झाला. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 निवडणुका या विधानसभा मतदारसंघामधून balasaheb patil यांनी जिंकलेले आहेत. परंतु मागील 3 निवडणुकांचा विचार केला तर विरोधकांचं एक तुल्यबळ आव्हान balasaheb patil यांच्या समोर नव्हतं, म्हणजे विरोधक विखुरलेले होते आणि त्याचा थेट फायदा balasaheb patil यांना मागील 3 विधानसभा निवडणुकीत मिळाला. परंतु यावेळी मात्र विरोधकांची एकजूट झालेली आहे आणि विरोधकांकडून एक मातब्बर नेता निवडणूक मैदानामध्ये आहे. त्यामुळे अर्थातच यावेळी karad uttar विधानसभा मतदारसंघामध्ये balasaheb patil यांच्या समोर manoj ghorpade यांच्या रूपात महायुतीचं तगडं आव्हान असणार आहे. अर्थातच विद्यमान आमदार balasaheb patil यांचा पराभव करणं वाटतं तेवढं सोपं नाही, कारण balasaheb patil हे राजकारणात कसलेले पैलवान आहेत. राजकीय डावपेच कसे टाकायचे आणि निवडणूक कशी जिंकायची यामध्ये ते चांगलेच वाकबगार आहेत. त्यामुळं आतापर्यंत त्यांनी 6 निवडणुका जिंकलेल्या आहेत. karad uttar विधानसभा मतदारसंघामधून महायुतीकडून म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष Dhairyashil Kadam, manoj ghorpade, त्याचबरोबर ramkrishna vetal यांच्यासारखे मातब्बर नेते इच्छुक होते. परंतु यामधून manoj ghorpade यांना उमेदवारी देण्यात आली. Dhairyashil Kadam आणि ramkrishna vetal यांची समजूत घालण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलं. म्हणजे एक प्रकारे karad उत्तरमधील जे विरोधक विखुरलेले होते त्या विखुरलेल्या विरोधकांना एकत्र आणण्यात देवेंद्र फडणवीस यांनी महत्वाची भूमिका निभावली. त्यामुळे अर्थातच manoj ghorpade यांच्या पाठीमागं Dhairyashil Kadam असतील, ramkrishna vetal असतील, त्याचबरोबर साताऱ्याचे भारतीय जनता पक्षाचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचीही ताकद, त्याचबरोबर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचीही ताकद ही manoj ghorpade यांना मिळणार आहे. तर सह्याद्री साखर कारखान्याच्या माध्यमातून एक कार्यकर्त्यांचं मोठं जाळं या मतदारसंघामध्ये balasaheb patil यांचं आहे. त्यामुळे अर्थात आणि त्याचबरोबर कराड हा मतदारसंघ किंवा कराड तालुका हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळं या मतदारसंघामध्ये आतापर्यंत काँग्रेस विचारांचे आमदार निवडून येत आहेत आणि यावेळी जरी विरोधकांचं एक तुल्यबळ आव्हान balasaheb patil यांच्या समोर जरी असलं तरी सुद्धा balasaheb patil यांना मानणारा मतदार वर्गही या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. कारण मागील 3-4 निवडणुकांचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये 1 लाखापेक्षा अधिक मते balasaheb patil यांनी मिळवलेली आहेत. त्यामुळं balasaheb patil यांचा पराभव जर करायचा असेल तर किमान 1 लाखापेक्षा अधिक मते ही विरोधकांना मिळवावी लागणार आहेत आणि ती मते मिळवणं एवढं सोपं नाही. अर्थातच manoj ghorpade यांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचे नेते प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्या अनुषंगानेच भारतीय जनता पक्षाच्या मातब्बर नेत्यांच्या सभा या karad uttar या विधानसभा मतदारसंघामध्ये होताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचीही सभा या मतदारसंघामध्ये होणार आहे. त्यामुळं विद्यमान आमदार balasaheb patil यांच्या विरोधात एक जनमत तयार करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचे जोरदार प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर एक सूक्ष्म नियोजन सुद्धा, एक मायक्रो प्लॅनिंग या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं चालू आहे. म्हणजेच balasaheb patil यांच्या विरोधकांना एकत्र करण्याच्या दृष्टीने आणि छोट्या छोट्या गटांचा पाठिंबा मिळवण्याच्या दृष्टीने खरं तर manoj ghorpade यांचे प्रयत्न चालू आहेत.
उंडाळकर गटाने manoj ghorpade यांना पाठिंबा दिलेला आहे. कराड तालुक्याच्या राजकारणात balasaheb patil यांचा गट आणि उंडाळकर पाटील म्हणजेच विलासराव पाटील उंडाळकर यांचा गट हे एक, या दोन गटांमध्ये राजकीय संघर्ष हा स्थानिक राजकारणात पाहायला मिळतो. त्यामुळं कराड उत्तरमध्ये उंडाळकर गटाने manoj ghorpade यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या गटाचाही पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न हा manoj ghorpade यांचा चाललेला आहे. कारण कराड तालुक्याच्या स्थानिक राजकारणात balasaheb patil यांचा गट आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा गट हे एकमेकांचे स्पर्धक आहेत. त्यामुळं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पाठिंबा मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा manoj ghorpade तसेच भारतीय जनता पक्षाचे अंतर्गतरित्या प्रयत्न चालू आहेत असं दिसून येतंय. अर्थातच या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीसाठी अनेक नेते इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने धैर्यशील कदम आणि ramkrishna vetal ही दोन नेते मंडळी इच्छुक होती. अर्थातच धैर्यशील कदम यांनी 2019 मध्ये balasaheb patil यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि जवळजवळ 40,000 मते त्यांनी मिळवली होती. तर मागील निवडणुकीत manoj ghorpade यांना 52,000 मते मिळाली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कराड उत्तरमधून शशिकांत शिंदे यांना लीड मिळालं, म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना लीड मिळालं, परंतु ते लीड मात्र 3 ते 4 हजाराचंच होतं, म्हणजेच एक प्रकारे कमी लीड मिळालं. कारण जे अपेक्षित लीड या मतदारसंघामधून पाहिजे होतं ते अपेक्षित लीड शशिकांत शिंदे यांना मिळू शकलं नाही. karad uttar विधानसभा मतदारसंघामधून जे मागील निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना लीड मिळालं होतं ते लीड कमी करण्याच्या दृष्टीने खरं तर स्थानिक पातळीवरती नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कराड उत्तरमध्ये manoj ghorpade असतील, धैर्यशील कदम असतील, ramkrishna vetal असतील यांनी महत्वपूर्ण प्रयत्न केले. त्यामुळेच कराड उत्तरमध्ये त्याचवेळी खरं तर भारतीय जनता पक्षाची ताकद ही पाहायला मिळाली आणि एकंदरीत धोक्याची घंटा खरं तर त्याच वेळेस वाजली होती. कराड दक्षिणमध्ये जवळजवळ 800 ते 900 मतांचं लीड हे छत्रपती उदयनराजे भोसले यांना मिळालेलं होतं. म्हणजे एक प्रकारे karad uttar असो अथवा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ असो, या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करण्याच्या दृष्टीनेच खरं तर भारतीय जनता पक्षाने आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. परंतु अर्थातच सध्या महाराष्ट्रामध्ये आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात तुतारीची जोरदार हवा आहे. शरद पवार यांच्याविषयी एक कमालीची सहानुभूती आहे आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातोय, तो महाविकास आघाडीला फायदेशीर ठरतोय. त्यामुळं मराठा मतदारांची एकजूट याचा थेट फायदा या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार balasaheb patil यांना होऊ शकतो. त्याचबरोबर शरद पवार यांची सभा balasaheb patil यांच्यासाठी होईल आणि अर्थातच शरद पवार त्या सभेत balasaheb patil यांना निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीनं जनतेला आव्हान करतात आणि एकंदरीत balasaheb patil यांच्यासाठी रणनीती आखतात हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर balasaheb patil यांच्या विरोधात महायुतीकडून अजित पवार यांचीही सभा या karad uttar विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. त्यामुळे त्या सभेमध्ये अजित पवार काय बोलतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु balasaheb patil यांनी सह्याद्री साखर कारखान्यामुळं तसेच 2.5 वर्ष त्यांनी सहकार मंत्री म्हणून असेल किंवा कराड उत्तरमधील ज्या सहकारी संस्था असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, यावरती एक हाती वर्चस्व ठेवलेलं आहे. त्यामुळे अर्थातच balasaheb patil यांचं पारडं जड आहे आणि निवडणूक जिंकण्याची कला ही balasaheb patil यांना चांगलीच अवगत आहे. त्यामुळे अर्थातच balasaheb patil यांच्या समोर manoj ghorpade यांचं तगडं जरी आव्हान असलं तरी सुद्धा balasaheb patil यांना पराभूत करणं एवढं सोपं नाही, कारण त्यासाठी 1 लाखापेक्षा अधिक मते ही विरोधकांना मिळवावी लागणार आहेत आणि ती मते मिळवणं एवढं सोपं नाही. कारण manoj ghorpade यांना जरूर भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, परंतु धैर्यशील कदम यांना मानणारा मतदार वर्ग यावेळी manoj ghorpade यांना किती साथ देईल हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्यामुळं जरी विरोधकांची एकी असली तरी सुद्धा balasaheb patil यांनी सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये तगडी तयारी केलेली आहे, म्हणजेच मजबूत तयारी केलेली आहे. त्यामुळं balasaheb patil यांचा पराभव करणं वाटतं तेवढं सोपं नाही. अर्थातच balasaheb patil त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण यांचा कराड दक्षिणमध्ये पराभव करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने कराड जिल्ह्यावरती विशेष असा फोकस केलेला आहे आणि मोठमोठ्या नेत्यांच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांच्या आणि राज्यातील प्रमुख नेत्यांच्या सभा या मतदारसंघामध्ये होताना दिसत आहेत. त्यामुळं एक महायुतीच्या बाजूनं मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये एक वातावरण दिसतंय, परंतु जमिनीवरती आणि लोकांच्या खरंच balasaheb patil यांच्या विरोधात वातावरण आहे का हे 23 तारखेलाच कळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.